लो माका लोकांनी बघल्यानी ना ह्या जो तो माझ्या चेडवाची चौकशी करता. कोण विचारता सरिता खंय गेला, तर कोण आवडीने विचारता सरू खंय गेला. कमाल झाली. पण माझा पोर असाच तसा, समजला ना. त्या चार पाच गावात माझ्या पोरासारख्या गुणी पोर कोणता नाही असा असा माझा पोर. कोणा होया आणि खोटा सांगत नाही. ह्या जर काहीतरी गेला आणि थोडंसं जरी वेळ झालो तरी थंयचो गाडीवालो घराकडे आणून पोचवतो, पण पैसो कधी कोणी विचारतो नाही. विचारतो कित्या उतारला काय हॉस्पिटल आणि वाट जाताला वाट बघूचाच नाही, समजला ना. असे माझ्या पोराचे गुण असत. पण माझ्या घरवाल्यांका ह्या गावात कोण बघूनच घेत नाही. जो तो गाळी घालता. तर कारण तरी काय तो मी विचार करते, भावाकच माझ्या गाळी किती घालतो सगळे काय. मला त्यांच्या आवशी बापाशी बरा म्हणतात, सगळे सांगतात सकारामाचो आवस बापूस म्हणजे काय देव माणसा होती बिचारी. सकारामाचो बापूस म्हणजे गावात कसं वाघासारखं वागलो, पण त्या वाघाच्या पोटात सखाराम कोलो जन्मा केलो असा लोक म्हणतो. त्याचा म्हटल्यानंतर खरोखर माका वाईट वाटता. पण काय करताला, त्यांच्या आवशी बापाशीकच बरा बरा म्हणतो. खोटा नाही, सगळे लोक सांगतात माका सकारामाची आऊस म्हणजे काय विचारता. सकारामाची आऊस म्हणजे हळदीचो उंडो, सकारामाची आऊस म्हणजे हळदीचो उंडो, आणि सकारामाचो बापूस म्हणजे उसाचो दांडो. बापूस उसाचो दांडो आणि सखाराम जन्मा केलो तो काय कोण असं म्हटलं का माका वाईट वाटत. खरोखर हेंका असा लोक कित्या बोलतो हे तुम्ही विचारच करीत असताय. आणि हयतो हयतो सदगो रोज माका बघल्यान काय म्हणता काय सकारामाचे टकल्यावर केस काढतलंय म्हणून सांगता. सध्या सांगत होते सखारामाचो घो असा मारतात ना, आणि त्यांच्या टकल्यावर केस काढणार तू कोण रे? त्यांच्या जर टकल्यावर केस काढू केले तर मी काढीन, समजला ना. पण तुझा असला मी ऐकान घेतोय ना. माका सांग, तुझी बायको पळान गेली त्याचा माझं भाऊ काय करतो? माझ्या भावान तर तुझ्या बायको घालूक नाही ना, मग असा कित्या बोलतोस तू ऐका.
जयाक मेल्याची पहिली बायको मेली ते बघता सकाळपासून सांजचे सगळं चार चार वेळा माझ्या घराकडे यायचो आणि माका काय सांगायचो, बहिणी तुझ्या भावाक सांग माझ्यासाठी काहीतरी एखादा कोणता तरी पोरग्या बघून सांग. रोज येऊन सतवायचो मला मेल्याचं लगीन हो बाया, म्हणून माझ्या भावाक मी काय काय सांगलंय ना तर माझा माका ठाव. आणि ह्याचा लगीन झाला. माझ्या भावांना तुझी स्वर्गत नाही केल्या. आतापर्यंत आमच्या घरी नसता तसा त्यांच्या आवशी बापाई सुद्धा लोकांच्या स्वर्गतीच केले नाही. आणि त्याच्या पाठी माझो भाऊ सुद्धा ताट करता समाज लग्ना तुझाच लगीन नाही केल्या. पण आवशी बापाची जी लग्न केल्या ती वेगळी आणि माझो भाऊ करता ती लग्न वेगळी. खोटं नाही मी सांगू. आतापर्यंत माझ्या भावांना अंगावर केस नाही इतके लोकांच्या एकाची सुद्धा बायको राहत नाही, सगळी पळाली गेली. संकलित कशी यांची स्वर्गतीच कशी हो. एखाद्याचो समजा भाऊ मेलो तर त्या बायल माणसाचा लगीन करणार, एखाद्याची बायको मेली तर त्या बापियाचा लगीन करणार. घाटावायला कोकणात ते कोकणातला घाटावर अशी सवय. नवरकाराकडून पंचवीस, होकलकाराकडून पंचवीस, पन्नास यांच्या खिशात. मग पळान जाय ना एका पोराची तीन तीन लग्न सुद्धा केल्याने. लगीन करताना त्याला काय सांगायचे, नवऱ्याकडे आठ हजार घे, तुझा मी दुसरा लगीन करते नाही. असे धंदे. पण लोक काय आता पुढे रवले हो, लोकांच्या लक्षात दिला या सगळा. आणि एक दिवस सगळेजण जमा दिले माझ्या घराकडे आणि यांना घरातून बाहेर ओढून काढल्याने आणि मरा पाण्यात मारीत होते समाजाला. मला वाईट वाटला. मी गेले मी सांगले माझ्या बाबांनो तू माझ्याकडे बघा आणि गप राहा, त्यांना मारू नको. तेव्हा बिचारे घरात गेले समाजाना. तेव्हा मी माझ्या घरवाल्यांका सांगले, घरवाल्यांनो आता इथे पुढे कोणते स्वर्गती तुम्ही करू नको. तुमच्या आवशी वापसीन केल्यानंतर तुमका जमणार नाही. तुमची एक म्हस असा ना आणखी एक म्हस घ्यावा आणि दुधाचा धंदो करा. म्हणजे बाप ऐकता पण पैसे घेऊन सवय झाली आहे ना. आता सकाळी बाहेर पडून गेलं तर अजून काही पत्तो नाही, त्या पोर काही गेला त्याचा पत्तो नाही. मग मी घरात करायचं तरी काय, कोणतो मनाने विचार करायचो. वासोबत वाट बघतलंय मी, जर नाही इले असली यांका शोधून जावता लागताला माका.
अरे होय रे होय, माहिती असं काय करता हा? काय आहे आता काय करता? हा? ओ, पाहतो, पाहतो. अरे बाहेर काय घरातून बाहेर पडा सकाळी गेलो आणि घराकडे हे दोन तो परत वाईट तरी पुढं टेकून या. हा वाय नजर पडली का लागले तळे तळे आयडा सकारामा हडे ये, सकारामा हडे ये, आयडा रे वाईट वाटत नाही काय. आजा पंजाच्या कारकिर्दीपासून ह्यो आमचो फुडार घेतो धंदो ऐकल्या.
जय शब्द टाकलो थंय स्वर्ग जुळा होईल. जे की दहा बारा वर्षा कोणती स्वर्ग जाणार नाही तो सकारामाच्या घराकडे येता. आठ पंधरा वर्षा कोणती स्वर्ग जुळणार आहे. मी आता सोबत टाकी तर समती स्वर्ग जुळतरी ऐकलं आणि मला दिला तर जुळलेली मोडून नाही घालतय मी. हा असं माझा जोड धंदो असा. बोलता बोलता घराकडे येलो. माझ्या बाबा घराकडे परताक लागले का छाती धडधडता ऐकलं. तिच्या हुशा तर ह्या आमच्या घराकडे कोंबडा असा ना. काय हसता कर्म माझा. मी आवडा दिवस काढले काका फुलायचा आणि काकरा राहणार त्याला अशी काय सवय जागमाग नाही कशी घराकडे सात घालू होयो. थांब रे ह्याका मेल्ल्या मागा. ह्या भाऊ काय म्हणताला मी या घराकडे नसलाय का ह्याच्या हुमऱ्यावर फुटो फोटो त्याच्या हुमऱ्यावर फुटो फोटो. ह्या काय आमची धंदो असा. आता बघतोय खय असा नाही उठा वयान धावाने वाया असो साथ घालतोय. गो
अरे देवा, खरे कोण तो रेडो सुटलो हा?
रेडो वा म्हणजे या तीनदा जैला आणि पाटल्या वाटे उपडी निजला. ह्या निजेल असा निजेल ह्याका घोका रेडो तो वळका गावला हा. आता बघतोय खयचा असा धावाने वाया गो शकुंतल्या
ते का
जाग्या झाला जाग्या झाला. हा
कोयला
सगळा विचारलं
भाजी काय शिकवतोय पाटल्या जरा.
हो हा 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 बरोबर आहे.
हो, म्हणून वेळ झालो बाहेर यायचा माझा. कारण देवा मी काय बोलतच राहिलो.
काय हो
माझ्या आई बाबांना मला काय सांगलेला, भाऊ म्हणजे देवासारखं असता, कसून तरी लोक आधी पाया पडा पाया
हो हा पाया पड पाया पड पाया पड बरोबर.
तुला तुमच्या पाया येऊ दे, छान लावून घे पाया माझ्या हातात लागला.
वास घेऊन बघ नाही किती होते काळो कापून कुत्रे मरतो तुला म्हणतो.
पाय घेऊन तुम्ही बघा, तुमच्या बाहेर येणार आहे.
वास घेतला का समाज त्याला शंका आणखी काय असा
रामी आलो बापू.
याला रागान बघ कसा तांबडा झाला. हा माका माहिती आहे योग योग नसतो का ह्या रागान तांबडा जाता. हा पण ह्याचो राग कसो घालव होयो ह्यो माका बरोबर माहिती असा ऐकलं. शकू प्रीतीचा जुया जुया प्रीतीचा जुया जुया मेला सोळा वर्षाचा पोर कसा मुकडे मारतो,
आता बारा वर्षाचं पोर कशा गाणी म्हणता?
मला त्या मुकडे मारतो. इकडे तिकडे तिकडे
कशाला? अहो पण कशाला
माणूस नाचतो केव्हा?
नाचतो तेव्हा? खिशात पैसे असले भरपूर काय नाचतलो?
होय ना, माणूस गातो केव्हा?
हा गातो ना तेव्हा खिशात जेव्हा काय नसताना तेव्हा भिकेचं गाणं म्हणतो.
त्याला ह्या भिकेचा गाणा, भिकेचा होय. हडे ये हडे ये.
काय
गेल्या मोठा काम झाला, मोठा काम झाला.
कसा हो ऐकलाय तरी काय झाला?
एका दिवसात पाच लग्नात उडवलं.
अरे माझ्या बाबा, एका दिवसात पाच लग्न घरवाल्या आणि पाचव्या लग्नात माझी भुती भरतले.
होय तो, हो होय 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 होय. तर एक काम कर, पातळ पातळा एका या घ्या आणि तारा फुलं. ऐकलं
पाच लग्नात जुळवलं आणि दहा लग्नात जुळवलं ना मला सांगताय.
काय झालं?
तुमचं काय सांगू म्हणजे याच्यापुढे कोणते स्वर्गती करायचे नाही म्हणा.
किती
ठीक आहे, जेव्हा मरणार ते जगला, मी नसते तर मारून टाकलेले असतो.
किती अगं हायता सांगायला पती हा आजा पंजाचा कारकिर्दीपासून आमचं हे होतं तो जो पुढाल तो धंदो असा ऐकलं.
आजा पाजान केल्यानंतर वेगळा केल्या, बापाचीन केल्यानंतर वेगळा केल्या, तुमका जमत नाही आता करू समाजाला म्हणत.
कोण सांगता जाणार नाही?
आणि लोक काय काय बोलतात ना, माका आवडत नाही का, माका लाज वाटता.
हा लोक कोण कोण लोक काय बोलतात लोक?
सगळी सगळ्या पाजाऱ्या सांगतात सकाराम लोकांचे सगळ्यांचे स्वर्गती करता आणि ह्याचा ह्याचा मोठा घर घरात पोर वाढला त्याचा लगीन करीत नाही किती
काय हा कोण सांगता? कोण कोण सांगता?
लोक बोल
तुझा हड्याचा सगळं फिरवून ठेवलं. काय वाटलं तुका? चेडवाबद्दल बोलत.
बरोबर आहे. त्यानंतर लगीन येळा जाऊ घ्या.
चेडवाचा लगीन अजून दहा बारा वरीस करूच आहे ना.
मग काय म्हातारा झाला मग लगीन करताना की काय?
म्हातारा नो, पोराच्या हात केळीच्या दांडऱ्यासारखे नाव होय. चलाग लागला का सगळ्यांनी उन्हाळ्या सकारामाता चढू जातात तेव्हा लगीन करतल.
व आताच करता का जमीन सगळी हलता.
जमीन हाला रे पोराच्या स्वर्गतीचा बोललं का तुझा माझ्या वाकला जाताला लक्षात.
बाबा मी तुमका सांगायचे होते आता म्हणजे सगळ्यांनी ऐकायला घेत नाही समाजला ना, पण चेडवाचं लगीन जर तुम्ही नाही म्हणून सांगला तर चेडवावर जितको अधिकार तुमचो तितकोच अधिकार असा.
काय हा हा
तुम्ही त्याचा लगीन नाही केला तर मी त्याचा लगीन करतो.
अरे कुणाला सांगतेस तू?
तुम्हाला सांगते.
माका सांगत?
हा,
अगं मी तिथं तू चढवाचा लगीन करतल काय काय वाटलं तुका?
काय झालं? मी काय वाटलं म्हणजे माझ्या अंगाला येऊ नको, माझ्या अंगाला येऊ नको सांगितलं.
काय काय वाटलं? तुका वाटलं काय चेडू वापर
उठा उठा,
अगं मेल्या लाकडा ओढत तो काय ओढत?
घट्ट पाय लावा.
अरे देवा, काय काय पाय घसरायचं.
बाबा उठा.
बापाच्या पायात जागा पडली बहुतेक.
बाबा, अहो बाबा, आज तुमचा पाय कसा काय घसरला?
तो काय पाहू लागलो
हा पाऊस लागावा तो आमच्याच घरात लागावा, काही सांगू नका.
वादळी ना
हा वादळ थेट यावं आणि आमच्याच घरात शिरावं.
काय
कोसळला कोसी तेवढं सांगा.
कुत्रा तिया नय, कोंबडा
कोण मग कोण? बाबा काही बोलून घेऊ नका.
तिया नय.
मग हे सारे काही कुणाच्या बाबतीत बोलता?
कोणाच्या बाबतीत बोलत?
कुणाच्या बाबतीत बोलता?
कोणाच्या बाबतीत? माका धकलून घातल्यान मग चेडवा कोणाक
कुणाच्या? काय बाबा, म्हणजे तुम्ही कोसळला नाही तर माझ्या बाबांना कुणीतरी ढकललं आणि मी शांत राहू, ऐकून घेऊ?
नाही. वय अ
फक्त नाव सांगा, नाव सांगा.
हा काका घडतो काका न्यासा
हो, माझ्या बाबांना ढकललं, फक्त नाव सांगा, नाव बोला, बोला नाव सांगा, हो नाव सांगा फक्त.
न्यासा न्यासान घडतो. आता आता नरडेकच धरता धावान जाताना
काय करते सांगा, नाव सांगा.
आवशी
बाबा,
हाडा तान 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 आणि सगळी पाका घालता
हो बाबा, मला वाटलं अन्य कुणीतरी असेल.
अन्य कोणी बाजू बाजू तुला
हो बाबा, नाही ना, माझ्या जवळ पाहून तरी शांत व्हा.
तिया सांगते म्हणून वगैरे होते ना, आता त्याच्या पाठी चांबडी कापतो होतो.
नाही नाही, आईची समजूत तुम्ही काढा, फक्त तुम्ही शांत राहा. आई, एका बाजूला बाबा कोसळले, दुसऱ्या बाजूला तू दुःख करतेस, नेमकं घडलं काय?
रडू नको तर काय करू मला सांग.
हा आऊट दिली, आऊट दिली.
लगीन झाल्यापासून रडतोय त्याच्या नावाचा माझा तुका ठाऊक नाही असा.
अगं हो, असू दे.
सकाळपासून सबन गाव फिरता आणि घरात तुला का म्हणून तो कुत्ता कुत्ता करत.
हा बाबा, शांत शांत हो बाबा.
माझ्या वारा येता भूत का
नाही हो, तुम्ही तरी समजून घ्या ना हो.
ह्याच्यावर भूत काढतो
शांत राहा माझ्यासारखी. मी समजून समजून घ्यायला सांगते ना आईला.
सांग सांग ऐकला तर बरा.
शांत राहा आई, त्यांचं बोलणं काही मनाला लागून घेऊ नकोस.
करू त्यांचा बोलणं मी मनावर नाही घेत गो, पण घरात भांडणं कित्याक होतं लोक ज्या काय बोलतात ना ते ऐकायला माका वाईट वाटतं सगळ्यांना.
हम्म. हा. का काय बोलतात लोक?
माका सांग, बाई माणसाक आपलो भाऊ म्हणजे देवासारखो असता होय ना?
हो तर.
मग हे खंयसून तरी फिरान घरात इले काय माका नुसते कसे कुत्रा कुत्रा म्हणत राहतात.
हम्म. हा, तुला संबोधतात.
हा, कुत्रा कुत्रा म्हणतात मी बाहेर पडान जातात. मी लोक इले काय माका विचारतात कुत्रो खंय गेलो.
आई, आई, बाबांचे डोळे फिरले ग.
काय नाही झाला आता, भिया नको तू फेफरा टाळावला
बाबा, नाही हो, बाबा काय ते म्हणता म्हणून असं होतं.
माझा फेफरा टाळवला
नाही हो, शांत राहा, माझ्या जवळ बघू दे.
मी कुत्रो
नाही हो, माझे बाबा.
तुका घालतय मोडून माहीत गाव.
बाबा शांत राहा ना हो, माझ्यासाठी.
मी कुत्रो
असू दे, त्यांचं ते तसंच असतं मध्ये मध्ये.
आता माझ्या कुत्र्यांबद्दल तुका सांगणार नाही ऐकलं मग म्हणत नाही सांगतात आणि मला एक काम करतो, घरात कोंबडीला झाले ऐकलं, कोंबडीला काय सगळी कोंबडी तशी पाका खोलवतं तेव्हा तो कोंबो तुको कपेल कोंबड्याची मान कापून टाक.
हम्म. अगं असू दे ग. का? हा. आई, आई, बाबांचे डोळे फिरले ग.
काय नाही झाला, नखरे करतात ते तुका ठाऊक नाही
नखरे करत मी कोंबल आहे कोंबड्या.
नाही.
नाही हो, माझे बाबा शांत राहा तुम्ही.
हो आता शांत जात काय का
नाही बाबा, माझ्यासाठी शांत राहायचं.
या सांगते ना उगी होत.
नाही, गप्पच राहायचं. आईची समजूत आता मी काढणार. आई, अहो बाबा, बाबा, आज माझी एक इच्छा आणि ती इच्छा तुम्ही परिपूर्ण करायला हवी.
काय काय हा
कराल ना? माझी एकच इच्छा, आज केवळ माझ्या इच्छेसाठी बाबा तुम्ही आईच्या बाजूला बसायला हवं.
हा शी
काय?
अरे ते घाणी आली के देगे नाही नाही नाही
आईच्या बाजूला बसा, बसा, आईच्या बाजूला बसा, बसा, बसा.
नाही नाही नाही.
लाडकी कोण?
सरू
मग माझं ऐकणार की नाही?
चेडवा बघ ये एकच पोर आमचा या सांगताय होणार बसतलय पण लांब बसतलय ऐकलं पोरा गो या सांगताय होणार बसतलय पण लांब बसतलय.
हम्म. हो. हम्म. बसा. हम्म. बसायलाच हवं. नाही, आईच्या जवळ बसायचं.
हा बसतलय पण लांब बसतल बाजू बसा पहिला
आईच्या जवळ बसा, बसा.
याला मोठा लगीन करून झालेला पोर पुढे असा आणि बारा वर्षाचा पोर कसो मांडये घेऊन बसला.
जागा पाहून तरी बसत चला.
ती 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 जागा चुकली शहरात बरे बसलाय
बसा बसा, जवळ बसा ना हो.
नाही.
बाबा, आई, आज तुम्हाला मी एकत्रित बसायला सांगितलं, याला सुद्धा आहे.
कसला?
जाणून घ्यायचे मग बाबा ऐका ना.
हो.
बाबा, आईच्या बाजूला बसलेली माझे बाबा माझ्यासाठी सामान्य नाही, तर आईच्या बाजूला बसलेली माझे बाबा माझ्यासाठी एखादी देव असल्याचा आभास मला होऊ लागला.
हा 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 काय सांगतो?
हम्म माझे बाबा माझ्यासाठी देव.
तुझा तुझा फूस किती झाला? ह्याचा फूस किती झाला?
आईचं झालं काय?
काय झाला?
अगो तू खुळावलं.
काय झालं?
देव देवासारखे वाटतं, देव देव मनात सांगतो, ह्यांका देव पण म्हणतो, ह्यो देवचा.
हम्म अगं बाबा, हो बाबा,
तुझ्या बरा बोलला ते का नको काय गो?
मला वाटतं आज आई तुमच्या बाजूला नाही, हा, त्यामुळे तुमची बाजू तुम्हाला सावरायला हवी.
माका देवचा म्हणता. होय होय होय, वाईट राव.
हम्म पण हिला काय वाटतं, आता तिच्या बाजूने सुद्धा बोलते.
हा
मग मग बघा आई कशी करते.
बरा बरा नको, बरा बरा
नाही, बरोबर करणार आई. आई, तुला काय वाटतं, तू माझ्यासाठी सामान्य आहेस की काय? बाबांच्या बाजूला बसलेली माझी आई माझ्यासाठी एखादी देवी असल्याचा आवाज मला होऊ लागला. बाबा, आता तुमचं काय झालं?
आणि ह्यांचं काय झाला? कोणा काय नाही आहे.
काय झालं काय?
अरे माझा बाबा, ही देई
काय? हम्म माझी आई माझ्यासाठी देवी.
बोला, ही देई ना, ही औ
ओ बाबा, असं बोलू नका, आई आहे होती.
या काम कर, ही जर देई ना तर ह्याचा काहीतरी हरण देऊळ बांध, देऊळ.
काय? हम्म
हो
आई आई नाही, बाबा तुझं मंदिर बांधायला सांगतायत.
बरोबर ऐकलंय मी.
मी नाही, बाबा बाबा सांगतायत.
बापू सांगता ना माझ्या देऊळ बांधा, मग या काहीतरी मोठासा माझ्या देऊळ बांधायचं आणि देऊळ बांधण झाला ना का देवळाच्या दारावर दांडे करू बघून
हम्म मोठ. हम्म
नाही घे घे दाणेकार घे,
काय तुमचं काही खरं नाही, ऐकून घेऊ नका.
काय दाणेकार घे तर किती सांगता?
काय सांगते?
हे भाऊ का देई कोणे चोरून हरात
माझे बाबा कमी कमी तिखट तुम्ही बसा.
मग हा होय तर बाबा मारतो
बाबा, आज तुमच्याबद्दल मला काहीतरी नव्यानं बोलायचं.
नाही नाही बोलतो ऐकते.
बोलेल ना मग ऐका बाबा. बाबा, तुम्ही मला घडविलात, वाढविलात, या जगाचा चलित चित्रपट तुम्ही मला दाखविलात.
हा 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 मारलंय तोंडात शिरा.
काय झालं
काय सांगतात आय?
ऐकलं.
बरेच दिवस झाले बाबा माका शिलीचा खायसारखा नाही.
बाबा? ते नव्हे, चलित चित्रपट.
तर म्हणजे काय?
अगं त्यांच्या छत्र्या सांगतो, त्यांच्या छत्रे बसून जात आहे
सांग सांग.
तुका समजला?
समजत नाही आपण बोलावं काय किती.
सांग बघूया, समजला तर सांग.
आणि काय गो बाबा किती मोठेपणा किती सांगतो, लगीन झाल्यापासून कधी चूल बघले नाही हा.
आई ती सांगायला लागली.
हा
आणि आता तू सांगतो बाबा मला तुम्ही चुलीचा चित्रपट दाखवला.
आई, ते नव्हे, आई नाही, तसं नाही.
चुलीतलो चित्रपट म्हणजे काय?
चलित चित्रपट म्हणजे हे जग तुम्ही मला दाखविला.
हा गो गुडगिया नाचता माका कळता म्हणा बोलायचा जग म्हणता आता चुलीत नाही म्हणता.
एवढंच कशाला, एवढंच कशाला बाबा, तुम्ही माझ्यावर संस्कार केला, माया केला.
हा
तुम्ही केलेली माया जर का कुणी कागदावर रेखाटण्याचा प्रयत्न केला, अथांग सागराची शाई आकाशाचा कागद जरी केला तरी बाबा तुमची माया अधुरीच आहे हो.
हा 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 गवता खा मेल्या.
हा
बापाशीची माया लिहू आकाशातो कागद पुरातो ना, समुद्रातली शाई पुराची नाही म्हणून सांगता.
गेला बापाशी मोठेपण वाटता चढवाचा पुण्यासारख्या कायावर सांगत राहतो त्यांची माया निवा समुद्राचा इतक्या पाणी व्हाया
म्हणजे
हो तर अगं आई नाही ग.
मग व्हाळातला हा तरी राहताला
भळतला होता का?
आई आई आज तुमच्या बाजून नाहीच.
हो.
नाही आता बोलते, एक प्रयत्न करून बघ.
हा हा.
आई तुला काय वाटतं, तू माझ्यासाठी काहीच केलं नाहीस की काय? अगं आई, हे कन्यारूपी रोप तू लाविलस आणि हे लावलेलं रोप आज वाढलं गेलं कशामुळं? तर आई फक्त आणि फक्त तुझ्या छायेमुळं.
रोब रोब कोणी लायला?
आई
रोब हेनी लायला. अगो रोब जरी हेनी लायला तरी खत पाणी मिया घातला.
दोघांची माया माझ्यासाठी अपरंपार आहे.
रोपच लावलं नसतं तर खत तरी कोण घालता?
जागा दिलं नसतं तर राहायचं होतं घर.
असं ते भांडू नका बाबा. एक वेळ लोखंडाची साखळी तुटेल पण तुमची माया केव्हाही तुटणार नाही.
ऐकलं? बापू लोकडाची साखळी आणि हाऊस कुत्र्याची साखळी.
नाही हो बाबा, दोघांची माया बरीच आहे माझ्यासाठी. पण बाबा तुम्ही दोघे माझ्यासाठी सामान्य नाही, त्या देवा समान आहात.
हा माझा मोठा मोठा
मग अशा पितृतुल्य देवतेच्या आशीर्वादासाठी एकच ध्यास, देवतुल्य बाबा माझे,
काय मला म्हणता माका म्हणता अरे वा.
देवतुल्य बाबा आई
ये.
देवा रोज
बोलला का बरा म्हणून ऐकलंय बाबा.
देवा रोज कैसे तुझी अन्य देव नाही, देव नाही, देव नाही.
उवा. शाबास.
नाही.
उचल घे.
या
देव बरा, देव बरा करतलो, देव बरा करतलो, भरपूर तुका दितलो.
एवढंच.
काही एक भिया नको, माझी सावळी तुझ्या पाठीकडे हा.
देवतुल्य बाबा माझे,
देव बरा करतो, देव
नाही एवढं नको, अजून मोठा
भरपूर तुका दितलो, काही एक कमी पडणार.
बाबा माझे, आई बाबा माझे, आई देवतुल्य बाबा माझे, देवतुल्य बाबा
वा
देवतुल्य आई.
वाईट बरा वाटता, भूक लागली ऐकलं.
बरं वाटलं ऐकलं गाणं म्हटलं ना ऐकतच राहावं असं वाटलं. पण तू इल्या बरोबर म्हणत होतस ना भांडणं होतात भांडणं होतात, त्याचं कारण तू असत.
हम्म याला कारणीभूत मी.
हा,
अगं पण आई मी इथं आलेच नाही, मी कारणीभूत कशी काय?
तू जाताना काय सांगून गेलं, आज घरात पाणी तू भरायचं नाही, माझी शपथ आहे.
काय म्हणाले?
आता बोललं तर तुझी शपथ घातलं म्हणून मी पाणी भरूक नाही आणि मी ना घरात पाणी भरू नाही.
हा, म्हणजे वाद चालला होता पाण्यावरून.
हा,
बाबा काय चाललं होतं काय?
हो बापाशी वाद झालो पाणी होतो
नाही नाही, हे भांडण पाण्यावरून चाललेलं.
बरा थेंबर पाणी नाही घरात.
आईला मीच सांगितलं घरातील कोणतीही कामं करू नकोस म्हणून, मी घेऊन येईन, पण तुम्ही भांडू नका, एकमेकांना सांभाळून घ्या, एकमेकांना सांभाळून घ्या.
आता पाणी लागताला बेगिना घेऊन ये.
लवकरात लवकर पाणी घेऊन ये. बाबा भांडू नका, सांभाळून घ्या. बाबा
पोर माझा इलाका भूकतान नेऊन घरात ऐकलंय महा ठरवलंय म्हणजे ठरवलंय दहा बारा वरीस लगीनच करू ना, दहा बारा वरीस लगीन करू नाही.
तरी बोलले ते दहा बारा वर्षाचा
अरे परत चालवला ह्या.
टाळावला म्हणजे बरोबर ह्या वर्षापर्यंत लगीन करू व्हाया.
अरे तू माझ्या अंगार साईलं.
बरोबर येतलंय.
तुका काय वाटलं?
आणि तुमका काय वाटला?
पोराचा लगीन करू भाया नाही तर तिया करतल.
हा, हो हो.
मी तितो असताना मग आता मी प्रतिज्ञाच करतले.
तुमच्या प्रतिज्ञा कसे रात्रीचो सकाळी काय नसतात.
हो, मग प्रतिज्ञा करतलय. तोंड बघू ते तोंड
हो, पण लग्न लग्नात आणि माझ्या तोंडाचा काय
त्यात सांगतो, गावात गावात फिरतलो.
पुढे भीक मागा.
भीक मागाक न पोराक सोबा श्रीमंत जेव्हा घो गावतलो तेव्हा घरात येताना तोंड बघू ना, तोंड बघू ना. गावात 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 अंगार येतं माझ्या. हो, बसल्या सगळं काय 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 हो.
बरा झाला राग आणि बोलले ना, रागाबरोबर तरी गेले समजला ना. पण काय या बापयाचं भरोसो म्हणतात ना, सरड्याची धाव वय पर्या पुन्हा पाठी सुद्धा येते. पण चेडवाचा लगीन जर ह्यांनी नाही जमवले ना, तर चेडवाचा लगीन माका जमूचाच नाही. त्याला काहीतरी पोरगं बघूचा लागतो.